घड्याळाची कोशिंबीर केली आहे का कधी? चला पटकन सांगते कशी करायची ते. खरं तर ह्या घड्याळाची मी भाजीसुद्धा करते आणि कोशिंबीरसुद्धा करते. काय झालं, उन्हाळा वाढायला लागलाय, घरी सगळ्यांना तोंड आले, जरासं तिखट पण पाहिजे आणि गारेगार पण पाहिजे. मग म्हटलं चला ही कोशिंबीर करूया. दाखवते तुम्हाला कशी केली ते. पुदिन्याची चव अगदी भन्नाट लागते. तर ही कोशिंबीर करायसाठी आपण एक टोमॅटो घेऊयात, एक कांदा घेऊयात. ही कोशिंबीर या मापात जर केली ना तर चार माणसांना अगदी पोटभर होते, म्हणजे पुरते जेवणात घेणार असेल तर. तर हे बघा, असा एक टोमॅटो धुवून स्वच्छ धुवून घेतला होता आणि त्याच्यानंतर त्याच्या आतलं बी पण काढून घेतलं आणि बारीक चिरून घेतला. आता टोमॅटो कडक आहे त्यामुळे विळीवर पटपट चिरला गेला आणि आता विळीची एवढी सवय झाली की नाही की विळीकडे नाही बघितलं ना तरी भाज्या पटकन चिरता येतात, कापायची भीती राहत नाही. खरं हा सवयीचा परिणाम आहे बरं का. तर हा एक ओला कांदा आहे. आता कांद्याचा सीझन आहे, ओले कांदे चांगले मिळतात म्हणून मग हा कांदा घेतला. त्याचंही मधोमध चीर देऊन साल काढून घेतली घेऊया आणि हा कांदा पण चिरून घेऊया. ओला कांदा चिरताना मात्र जरा त्रास होतो बरं का, कारण काय होतं तर ओला कांदा चिरताना घसरण्याची भीती असते आणि हाताला कापतो, त्यामुळं अगदी सावधगिरीनंच हा का कांदा चिरून घेऊया. आता कांदा बारीक चिरायसाठी आणि टोमॅटो बारीक चिरायसाठी दोन्हीही ट्रिक तुम्हाला सांगून झाल्यात. तर आता घड्याळाचं तयारी करूया. आता घड्याळ म्हणजे काय, तर आपली जी तोंडली असतात ना, कच्ची तोंडली, ती घेतलीत मी, ती आहेत पाव किलो. बघा ओला कांदा चिरताना साल कसं निघालं. तर ही जी तोंडली आहेत ना ती बरेच वेळा म्हणजे मसाले भात वगैरे करताना आपण काय करतो तर उभी चिरून घेतो, भाजी करताना पण आपण उभी चिरून घेतो. तर हे सलाड करताना मात्र मी असं वेगळ्या आकारात म्हणजे गोल गोल चिरून घेते. हे बघा कशी चिरली आहेत, चकत्या करून घेतल्यात की नाही. वरची दोन्ही बाजूची देठं काढून घेतली आणि पटकन अशी ही चिरून घेतली. तर आता तुम्हाला कळलं घड्याळ म्हणजे काय. तर आता आपली घड्याळं चिरून झालेली आहेत, त्यानंतर टोमॅटो चिरून झाला आणि कांदा चिरून झाला. आता हे सगळं हातानं एकत्र करायचं आहे, म्हणून मग मी काय केलं, बाऊल घेतला. आता म्हटलं डिशमध्ये नको, चिरण्यापुरतं ठीक होतं. आता एक काचेचा बाऊल घेतला आणि त्याच्यामध्ये हे काढणार आहे. त्याच्या आधी याच्यावरती म्हटलं मीठ घालून घेऊयात आणि चवीनुसार मीठ लावून घेतलं.
तुमचं होतं का हो असं कधी की मनात एक विचार असतो आणि आपण करतो तिसरंच? आता बघा हां, बाऊल तर काढून ठेवला आहे, पण याच्यातच इथंच डिशमध्येच लाल तिखट म्हणजे आपलं जे रंगाचं तिखट असतं की नाही ते पण घालून घेतलं आणि त्याच्यानंतर मग हे बाऊलमध्ये काढून घेऊयात. असं खूपदा होतं की नजरेसमोर गोष्टी असतात पण लक्षात येत नाही. माझा ना चिमटा तर हमखास हरवतो, कट्ट्यावरच असतो, टेबलवरती असतो, समोरच असतो, पण लवकर सापडत नाही. लायटरचीही तीच बात. आता बघितलं ना, बाऊल काढून ठेवला आहे, बाऊलमध्ये सगळं एकत्र करूया म्हणले आणि करताना मात्र डिशमध्ये केलं गेलं. तर चला हे बघा, आता याच्यामध्ये आपण घालूयात चाट मसाला. आता चाट मसाल्याची चटपट चव असल्याशिवाय कोशिंबीर किंवा सॅलड खायलाही चांगलं वाटत नाही आणि मुलांना तर अजिबात आवडणार नाही, म्हणून मग चाट मसाला पण घालून घेतला आणि त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतली. तुम्हाला जर आवडत असेल ना तर याच्यामध्ये तुम्ही लिंबू पण पिळू शकता, पण लिंबानं काय होतं तर थोडंसं पाणी सुटतं, म्हणजे बराच वेळ ठेवायचं असेल, जेवणाच्या आधी जर तुम्ही करणार असाल तर मग आयत्या वेळेलाच लिंबू पिळा, म्हणजे अगदी जेवायला बसताना, म्हणजे फार पाणी सुटणार नाही. आणि आता हे बघा, हा आहे पुदिना. तर पुदिन्याची चार पाच पानं अशी खोडून घेतली, हातानेच बारीक केली म्हणजे चुरून घेतली आणि घालून घेतली. नंतर डेकोरेशनसाठी पण आपण पुदिना वापरणारच आहे. तर असं हे सॅलड जे आहे ना ते एकदम मस्त करून बघा, खूप छान होतं चवीला आणि उन्हाळ्याच्या दिवसात गारेगार पण असतं. व्हिडिओ आवडला ना चला लाईक करा बघू.